आपल्या या दोन भुयाचा मधला भाग गुरुच्या अंगुष्ठावर टेकवायचा. आपल्याला ऊर्जा मिळते गुरुच्या पायातून. गुरुला नमस्कार कसा करायचा? गुरुच्या अंगुष्ठावर आपलं मस्तक, डावा हात खाली ठेवायचा, त्याच्यावर अंगुष्ठ ठेवायचं आणि त्याच्यामधला दोन भागामधला मधला भाग त्या गुरुच्या पायावर ठेवायचा. काय आहे तिथं? हो, चैतन्यम शाश्वतम शांतम व्योमातीत निरंजनम नादबिंदू कलातीतम तस्मै श्री गुरवे नमः. म्हणून तुमची मंडळी जी आहे ना सगळी, अगोदर स्नान करता तुम्ही, करता ना? मग गंध लावता. देवाला लावता का तुम्हाला? तुम्हाला सगळे गंध लावतात. महिला मंडळी लावती, पुरुष मंडळी लावती, तरुण मंडळ लावतं, म्हातारे माणसं लावते, कुमारका मुले लावते. तुम्हाला जर विचारलं हे तिलक कुणाच्या नावानं केलं, तुम्ही सांगता मालकाच्या नावानं. एखाद्या मुलीला विचारावं, तू कोणाच्या नावानं तिलक केलं? ती म्हणती कोरा कागद काळी शाईन अजून कोणाच्या बापाची नाही. कळालं का? मग हे तिलक का करतो आपण, हे काहीतरी विचारलं पाहिजे ना जाणत्या मंडळीला. तिलक करायचं म्हणजे ही नादबिंदूची पूजा आहे. हे मस्तक चांगलं राहिलं पाहिजे, या मस्तकाला सद्बुद्धी प्राप्त झाली पाहिजे. इथं बुद्धीचं दैवत आहे. बुद्धीचे दैवत अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. जगद्गुरु तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, बुद्धीचा पालटा धरा रे काही मागुता नाही मनुष्य देह आपुल्या हिताचे न होती सायास ग्रहदारास धन वित्त. म्हणून एवढ्यामध्ये अशा प्रकारचं बघा, नगरामध्ये काशी आहे, व्रतामध्ये शिवरात्र आहे. किती तासाचं व्रत आहे शिवरात्रीचं? 36 तासाचं व्रत आहे, सांगितलं तुम्हाला काल परवा. आणि एवढ्यामध्ये शिवरात्री व्रत बघा, शक्तीमध्ये शैली शक्ती श्रेष्ठ आहे. कोणती शक्ती? शैली श्रेष्ठ. आणि एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, तुमच्या लिंगाचं नाव सुद्धा श्री शैल्य मल्लिकार्जुन. शैली श्रेष्ठ, शक्ती श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे लिंगामध्ये पार्थिव लिंग श्रेष्ठ आहे. त्या लिंगाची पूजा करत असताना अंतकरण शुद्ध अंतकरणानं, शुद्ध अंतकरणानं त्याचं नामस्मरण करावं, त्याची पूजा करावी. अंतकरण कसं पाहिजे? शुद्ध पाहिजे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमट. अंतकरण शुद्ध पाहिजे. पार्थिव लिंगाची पूजा केल्यानं पुण्य वाढतं बरं. पार्थिव लिंगाची पूजा केल्यानं पुण्य वाढतं म्हणून सांगितलं, पुण्यवंत तोची देश केला वास शिवभक्ते. आज तुमची मंगसुळी पुण्यवंत झाली. ज्ञानेश्वरीचे पारायण झाले असेल, तुकाराम गाथ्याचे पारायण झाले असेल, भरपूर हजारो तुम्ही कीर्तन ऐकले असतील, पण आज तुम्ही शिवकथा ऐकून पावन झाले का? शिवलीला अमृतामध्ये सांगितलेलं आहे. हो, कलियुगी जाण निशेष, शिवकीर्तनाचा महिमा विशेष, आयुष्याहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. काळाच्या वेळेच्या प्रसंगानुसार बघा, श्रावण महिन्यामध्ये शिवपुराण श्रवण केलं पाहिजे. खरंच तुम्ही भाग्यवंत आहे, पुण्यवंत तोची देश, केला वास शिवभक्ते. कुठून शोध लागला माझा, मला तुमचा कुठून शोध लागला आणि कुठून तुमच्या दर्शनाचा लाभ झाला? शिवदास म्हणे तयाचे दर्शन घेता जीव जाण ओ धरती. जीवाचं कल्याण होण्याचं साधन आहे या ठिकाणी. आपुले कल्याण व्हावे ज्याचे चित्ती, त्यांनी शिवाप्रती शरण जावे. पुण्य वाढतं. पुण्य वाढल्याच्या नंतर घरात कशाचीच कमी पडत नाही, धनधान्य वाढतं, ऐश्वर वृद्धिंगत होतं, ऐश्वर वाढतं. एवढ्यामध्ये मनाची समाधानी राहते. झाले समाधान तुमचे देखिले चरण, समाधान होत. सात्विक ऐश्वर वाढले जातं, संपत्ती मिळवावी.